नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की लोकांना भरपूर याचा त्रास असतो की आपल्या जमिनीत एखाद्याने अतिक्रमण केलं असेल किंवा आपण एखाद्याच्या जमिनीत अतिक्रमण केलं असेल तर आपण दिवाणी न्यायालयामध्ये जातो आणि दिवाणी न्यायालयामध्ये आपण दावा दाखल करतो आणि तो दावा हा वीस तीस पंचवीस दहा वर्ष हा तसाच चालत राहतो आणि आपल्याला तो त्रास होत राहतो. तर मी आज तुम्हाला समजवणार आहे की जर आपण आपली जमीन असेल आणि जर आपल्याला आपल्या जमिनीवर आपल्याला ताबा मिळवायचा असेल तर कोर्टात न जाता आपण कशा प्रकारे आपल्या जमिनीवर ताबा मिळवू शकतो त्याची पूर्ण माहिती आज मी तुम्हाला सविस्तरपणे समजवणार आहे. आणि असाच रि निर्णय एक दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने, तो आज मी तुमच्यासमोर आणणार आहे आणि या निर्णयामधून आपल्याला भरपूर फायदा घे घेता येण्यासारखा आहे आणि आपण स- घे समजून घेणार आहेत पूर्ण माहिती की कशा प्रकारे तो केस लढण्यात आला होता आणि कशा प्रकारे तो जो कब्जा कब्जेदारी होता त्या आणि ज्याच्या नावाने डॉक्युमेंट होती त्या कब्जेदारी जवळून ज्याच्या नावाची प्रॉपर्टी होती त्याला कशा प्रकारे ती जमीन मिळाली त्याची मी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, भरपूर उपयुक्त माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. जेणेकरून म्हणजे असं तुम्ही समजा की आजपर्यंत आपण जेवढे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यात हा सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. तर आज मी तुम्हाला समजवणार आहे मित्रांनो की बेकायदेशीर कब्जा कोर्टात न जाता आपण केस न करता आपण कशा प्रकारे आपल्या जमिनीची आपण कब्जा जो ताबा असतो आपण घेऊ शकतो. जर म्हणजे आपल्या नावावर डॉक्युमेंट असतील आणि एखाद्याने जर आपलं जमिनीवर अतिक्रमण केलं असेल तर आपण कशा प्रकारे ते अतिक्रमण काढू शकतो त्याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर पहिली त्याच्यात एक येतं म्हणजे पेसिफिक रिफाईल ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्ट, त्यानुसार आपण जे आता पण आपल्याला माहिती आहे की दिवाणी न्यायालयात आपण जाऊन आपली जमिनीसाठी आपण दावा दाखल करू शकतो. तर त्याची तर आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे, त्या त्याचा तो व्हिडिओ तुम्ही बघितला नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनवर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि त्याच्यानंतर आपला सगळ्यात मेन पॉईंट येतो तो म्हणजे कागदपत्रे आपल्या नावावर आहेत तर दिवाणी न्यायालयात जावं लागतं आणि दिवाणी न्यायालयामध्ये केस आपल्याला क करावी लागते. ती सेक्शन ॲक्ट पाचनुसार आपल्याला दिवाणी न्यायालयात जावं लागतं. आणि मालकी हक्क आहे पण डॉक्युमेंट आपले नाही, म्हणजे आपली मालकी हक्क आहे, समजा आपली प्रॉपर्टी आहे, वडिलोपार्जित संपत्ती आहे आणि त्याच्यात आपला वाटा आहे आणि ते वाटा आहे पण आपला अजून तिथे कागदपत्रावर आपलं नाव नाही किंवा पूर्ण डॉक्युमेंट आपल्या नावावर नाहीत. या दोन्ही जी फरक आहेत ते तुम्ही व्यवस्थित सम तर मी तुम्हाला ते दोन समजवलेले आहे की कागदपत्रे जर आपल्या नावावर असतील आणि कागदपत्रे जर आपल्या नावावर नसतील पण ती जमीन आपलीच आहे, आपल्या वडिलोपार्जित आहे, आपलीच कुटुंबातली आहे, म्हणजे आपला त्याच्यात हिस्सा आहे पण अजून डॉक्युमेंट आपली झालेली नाही आहेत. तर अशा प्रकारे दोन कंडिशन असतात आपल्यासमोर, अशा दोन कंडिशन असतात. तर त्याच्यात काय असतं मित्रांनो की जे आपल्या सेक्शन पाचनुसार आपल्याला दावा करायचा असतो तेव्हा ते आपल्याला काय करायचं असतं की सहा महिन्याच्या आत आपल्याला तिथे एक दावा करून टाकायचा असतो. जर एखाद्याने आपल्या शेतात अतिक्रमण किंवा आपल्या जमिनीवर अतिक्रमण केलं तर सहा महिन्याच्या आत तुम्ही जर दावा दाखल केला तर तुम्हाला तो म्हणजे सोप्या पद्धतीने आपली जमीन मिळून जाते. पण आपल्याला केव्हा बऱ्याच वर्षानंतर समजते किंवा बऱ्याच दिवसानंतर समजते, बऱ्याच महिन्यानंतर समजते, तिथपर्यंत तो रस्ता बंद झालेला असतो जो सेक्शन पाच आहे.
हा कसा आहे की सहा महिन्याच्या आत तुम्ही जर तिथे दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला, कोणी जर तुमच्या जमिनीवर बेकायदेशीर ताबा किंवा अतिक्रमण केलेलं असेल तर सेक्शन पाचनुसार तुम्हाला लगेच तिथे त्या तुमच्या साईडने निर्णय दिला जातो. पण ते आपल्याला उशिरा समजल्यामुळे आपल्याला तो रस्ता बंद होऊन जातो. आणि दुसरा आहे म्हणजे जो ट्रायल कोर्टचा निर्णय सेक्शन सहानुसार तो आपण उशिरा दावा दाखल केलात का आपल्याला ट्रायल कोर्टचा सेक्शन सहानुसार जो नि निर्णय येईल तो आपल्याला मग तिथे मान्य करावा लागतो आणि त्याच्यावर आपल्याला ते निर्णय स्वीकारावा लागतो. तर आज मी तुम्हाला समजवणार आहे की जर कागदपत्रे आपल्या नावावर असतील तर आपण कशा प्रकारे आपली जमीन आपल्या ताब्यात कोर्टात न जाता कशा प्रकारे घेऊ शकतो ती आज समजवणार आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो मी तुम्हाला समजवतो की राजस्थानमध्ये पुनाराम वर्सेस मोतीरामचा हा जो केस होता तो जो चाललेला तो एकोणीसशे सहासष्ट साली पुनाराम राजस्थानमध्ये जमीन घेतलेली, ती जमीन घेतल्यानंतर जो केस त्यांनी एक पहिले टाकलेला तो आहे एकोणीसशे बहात्तरला, त्याचीच आज पूर्ण माहिती देणार आहे. आणि त्या केसमध्ये ज्याची कागदपत्रे होती त्याच्या ताब्यात जमीन मिळालेली आहे म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर त्याच्यात काय होतं की सर्वप्रथम आपल्याला जो जमीन असते त्याच्यावर आपल्याला स्टे घ्यायचा असतो. आपली जर एखाद्याने जमीन अतिक्रमण करून ठेवलेली आहे, वीस तीस वर्ष झालेली आहे किंवा दहा वर्ष झालेली आहे, तर ते आपल्याला कळल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे की जी आपली जमीन आहे त्यावर आपल्याला एक स्टे आणून घ्यायचा आहे. म्हणजे स्टे का घ्यायचा आहे की आपली जी जमीन आहे दुसऱ्याच्या ताब्यात आहे तर तो तिथे अनाकृतीत जे बांधकाम असतं काही कशा प्रकारे ती जमीन नंतर विकू शकतो. एखाद्याला ती जमीन कमी भावात पण विकून टाकू शकतो. तेव्हा म्हणजे त्याला जर समजलं की ही दुसऱ्याची जमीन आहे, त्याला माहिती पडलं आहे, म्हणजे कोणत्याही रित्या ती जमीन तो विकू नये ह्यासाठी आपल्याला एक तिथे स्टे घेणं गरजेचं असतं. स्टे घेतला म्हणजे काय होतं की तो त्या जमिनीवर काहीच बेकायदेशीर म्हणजे हालचाल करू शकत नाही आणि आपल्याला ती पूर्ण स्टे घेतल्यानंतर ती स सगळी आपल्याला त्याची जी अपडेट असते ती आपल्याला माहिती पडत राहते. दुसरं का जे मी मेन तुम्हाला समजवणार आहे तो आहे सर्वोच्च न्यायालयातील जानेवारी दोन हजार एकोणीसचा निर्णय, जो मी तुम्हाला आता समजवला की पुनाराम वर्सेस मोतीराम. पुनाराम वर्सेस मोतीरामची जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तरी हा तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा, कारण की मी याच्या डिटेलमध्ये तुम्हाला समजवणार आहे. आणि मा मित्रांनो जर व्हिडिओ थोडा उश मोठा झाला तरी तुमच्याच फायद्यासाठी बनवलेला आहे, थोडा पाच दहा मिनटं काढून तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला दुसरे व्हिडिओ बघायची गरज लागणार नाही. तर त्याच्यात काय होतं की मित्रांनो पुनाराम वर्सेस मोतीरामची जी केस होती त्याच्यात काय होतं की ना नाव नावावर कागदपत्रे असली पाहिजेत. मेन गोष्ट म्हणजे आपली नावावर कागदपत्रे असली पाहिजे तरच तो तिथे जो ट्रायल जो होल्डर असतो तो तिथे पूर्ण त्याचा फायदा घेऊ शकतो. आणि जी घुसखोरी अतिक्रमण जो केलेला असेल तिथे आपण बळाचा उपयोग करू शकतो. तर आपण पुढे बघणारच आहेत की कशा प्रकारे आपण बळाचा उपयोग करून आपली जमिनीवर अतिक्रमण किंवा बेकायदेशीर कब्जा केलेला असेल तर आपण कशा प्रकारे तो मिळवू शकतो. तर हे झालं. आणि दुसरं मी सांगित सांगतो ते म्हणजे नावावर कागदपत्रे नाही. जर नावावर कागदपत्रे नसतील तर मित्रांनो या केस जी हा केसचा जो निर्णय लागलेला आहे त्या केसचा निर्णयावर तुम्हाला त्याचा काहीच फायदा होणार नाही, तुम्ही तिथे बळाचा उपयोग करू शकणार नाही. म्हणजेच तुम्हाला मी समजवलं की जो हा बारा दोन हजार एकोणीसचा जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो तुम्हाला फक्त कुठे फायदेशीर ठरतो की जर तिथे तुमच्या नावावर कागदपत्रे असतील, म्हणजे जो टायटलधारी असेल, ज्याच्या नावाने पूर्ण प्रॉपर्टी असेल, त्या प्रॉपर्टीचा मालक तो असेल त्या त्यालाच त्याचा हा दोन हजार एकोणीसच्या निर्णयाचा फायदा तो घेऊ शकतो. आणि केव्हा घेऊ शकतो, जेव्हा तुम्हाला माहिती असेल तर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला बळाचा वापर तुम्ही तिथे करू शकता, या निर्णयामध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे. तो निर्णय तुम्हाला बघायचा असेल तरी तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा, मी तो निर्णय द्यायचा पण प्रयत्न करेल तुम्हाला. तर हा तुम आपण फरक घेऊया की जर टाय टायटलधारी असेल तो त्याचा फायदा घेऊ शकतो आणि टायटलधारी नसेल म्हणजे ज्याच्या का नावावर कागदपत्र नसतील तो त्या निर्णयाचा फायदा घेऊ शकणार नाही. तर प्लीज सगळ्यांनी एकदा लक्ष द्या, कारण की तुम्ही कॉमेंटमध्ये नंतर सगळेच मला कॉमेंट करतील की सर आमचं पण असं आहे, आमचं पण असं आहे, पण त्याच्यात दोन दोन फरक आहेत ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. तर त्याच्यात काय झालेलं मित्रांनो की एकोणीसशे सहा सहासष्ट साली पुनारामने राजस्थानमध्ये जमीन घेतली. कुठे घेतली? हा जो केस आहे तो राजस्थानचा आहे. तर राजस्थानमध्ये जमीन घेतल्यानंतर काय झालं मित्रांनो की राजस्थानमध्ये जेव्हा पुना पुनारामने जमीन घेतली तेव्हा काय होतं की ती जमीन होती ती छोट्या छोट्या तुकड्यामध्ये विखुरलेली होती, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ती जमीन होती किंवा दोन तीन ठिकाणी ती जमीन होती. त्यात काय होतं मित्रांनो की ती जमीन होती त्याच्यात मोतीराम जो होता त्याचा तिथे अतिक्रमण होतं, म्हणजे पूर्ण तर जमीन त्याच्या ताब्यात नसेल पण थोडीफार जमीन ही मोतीरामच्या ताब्यात होती. तर त्या तिथे काय झालं मित्रांनो, जो पुनाराम आहे पुनारामने काय केलं की मोतीरामच्या विरुद्ध तिथे एकोणीसशे बहात्तर साली दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला. कुठे केला मित्रांनो? पहिले त्याने दावा दाखल केला तो दिवाणी न्यायालयामध्ये. केव्हा केला? एकोणीसशे बहात्तर साली दिवाणी न्यायालयामध्ये त्याने दावा दाखल केला. त्याच्यात काय झालं मित्रांनो की दिवाणी न्यायालयात दावा दाखल केल्यानंतर तिथे पुनारामच्या बाजूने निर्णय लागला की पुनारामला पूर्ण ताबा द्यावा, म्हणजे जो मोतीरामच्या जवळ जमीन होती ती पूर्ण पुनारामला देण्यात यावी असा तिथे निर्णय देण्यात आला. नंतर काय झालं मित्रांनो की जो मोतीराम होता त्याने काय केलं की तिथे मग तिथे त्याने हायकोर्टामध्ये तिथे अपील केली की जो हायकोर्ट आहे तिथे त्याने म्हणजे न्याय मागण्यासाठी अपील केली, दावा दाखल केला की मोतीराम तिथे निर्णय असा आला मग तो की मोतीराम कब्जामध्ये राहील, की जी जमीन आहे ती मोतीरामच्याच कब्जामध्ये राहील. म्हणजे जे पहिले त्यांना निर्णय देण्यात आला, जो दिवाणी न्यायालयाने निर्णय दिला तो काय दिला की पुनारामच्या ताब्यात जमीन द्यावी, म्हणजे ज्याने विकत घेतलं सॉरी विकत घेतलेली आहे त्याला ती जमीन द्यावी, कारण की त्याच्या नावाने पूर्ण कागदपत्रे आहेत. तर त्याच्या विरुद्ध परत मो जो मोतीराम आहे त्याने हायकोर्टामध्ये अपील केली. हायकोर्टामध्ये अपील केल्यानंतर तिथे हायकोर्टामध्ये निर्णय कशा प्रकारे लागला की मोतीरामच्या कब्जामध्ये असलेली जमीन ही मोतीरामच्याच ताब्यात राहील. म्हणजे तुम्ही निर्णय कसा पलटला तो तुम्ही बघू शकता. आणि जी मोतीरामच्या कब्जात जमीन होती ती मोतीरामकडेच राहावी अशी हायकोर्टने तिथे निर्णय दिला. हायकोर्टने निर्णय दिल्यानंतर मित्रांनो काय केलं की पुनारामने परत सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार नऊमध्ये परत अपील केली. सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार नऊमध्ये अपील केली तर त्याची जी निर्णय लागता लागता त्याला दहा वर्ष झाली आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्याचा निर्णय लागला. आणि तो निर्णय असा लागला मित्रांनो की जो जमीन आहे मोतीरामच्या ताब्यात आहे ती मोतीरामची हा टेम्पररी कब्जा आहे, म्हणजे जो परमनंट कब्जा नाही आहे. आणि त्याने जी जो मागणी केलेली पुनारामने जो दावा दाखल केलेला तो टेम्पररी कब्जाचा होता आणि तो म्हणजे प-, परमनंट कब्जाचा नव्हता, म्हणून जी हायकोर्ट आता स-, सर्वोच्च न्यायालयाने तिथे पुनारामच्या बाजूने प-, निर्णय दिला आणि तिथे सांग सग स्पष्टतेने सांगून दिलं की सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की जो मोतीरामच्या ज-, ताब्यात जी जमीन आहे ती पुनारामला द्यावी, कारण की पुनाराम हा त्या टायटलधारी आहे, त्याच्या नावाने पूर्ण प्रॉपर्टी आहे तो आणि त्याची मालकीची ती जमीन आहे. पण जो मोतीराम आहे त्याने तिथे फक्त टेम्पररी कब्जासाठी दावा दाखल केलेला म्हणून त्याला ती देण्यात आली होती, पण जो टायटलधारी आहे त्याने ती परमनंटली त्याच्या नावावर केलेली आहे म्हणून तो दा जो जमीन आहे ती ती पूर्ण पुनारामला देण्यात यावी. आणि त्याच्यात असं पण त्याच्यात दिलं मित्रांनो, जर मालक असेल तर तो दावा मिळवण्यासाठी बळाचा पण वापर करू शकतो. म्हणजे जो जो मालक असेल, टायटलधारी असेल, ज्याच्या नावाने पूर्ण डॉक्युमेंट असतील, ज्याने विकत घेतलेली असेल, म्हणजे जे लीगल, हां अनलिगल नाही आहे, तर तो तिथे बळाचा पण वापर करू शकतो. केव्हा करू शकतो मी दोन्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की नावावर कागदपत्रे असतील तर तिथे तुम्ही बळाचा वापर करू शकतात, पण जर तुमच्या नावावर कागदपत्रे नसतील तर तुम्हाला या निर्णयाचा फायदा होणार नाही, तुम्हाला मग तिथे दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागेल. तर असा प्रकारे हा निर्णय देण्यात आला. त्याच्यात स्पष्टपणे असं पण लिहिलेलं आहे मित्रांनो की जर तुम्ही तिथे बळाचा कितीपर्यंत उपयोग करू शकता, म्हणजे तुमच्या जमिनीवर जर एखाद्याने अनधिकृत कब्जा केलेला आहे, जर अतिक्रमण केलेले आहे, तर तुम्ही तिथे किती बळाचा वापर करू शकता, तर तुम्ही त्याचा खून करू शकत नाही. म्हणजे जो जमीन तुमच्या ताब्यात तुमची अतिक्रमण करून कसतोय त्याचा तुम्ही खून करू शकत नाही, अन्यथा तुमच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. अशा प्रकारे तिथे तो निर्णय देण्यात आला. आता मित्रांनो मी तुम्हाला एकच विचारतो की जे हे पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजवलं त्याच्यात तुम्हाला काय अजून समजलं नसेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा, आणि हा निर्णय तुम्हाला कसा वाटला तो पण मी तुम्ही कॉमेंट लिहा की हा निर्णय चांगला आहे की खराब आहे, तर आपल्याला पण समजेल की हा जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो म्हणजे आपल्या हितासाठी किती चांगला आहे, त्याचा आपल्या आपल्याला म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला पण माहिती पडू द्या की अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रात पण असे निर्णय लागले पाहिजे. आपले जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो आपल्या हायकोर्टमध्ये पण त्याचा म्हणजे पालन केलं पाहिजे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल मित्रांनो, आणि काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि कोणी नवीन चॅनलवर आला असेल तर मित्रांनो पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.